मराठा, ओबीसी आणि धनगर समाजाच्या आरक्षणावरून राज्यात सध्या जोरदार राजकारण पाहायला मिळतंय. सत्ताधारी आणि विरोधक या मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोप करतानाही दिसत आहेत. यातच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आरक्षणावरून महत्त्वाचे विधान केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात आरक्षणाबाबत राजकीय वर्तुळामध्ये अनेक चर्चांना उधाण आलंय. मी ब्राह्मण समाजाचा असून आमच्यावर परमेश्वरानं सर्वात जास्त काय उपकार केले असतील तर ते म्हणजे आम्हाला आरक्षण नाही, असे नागपूर येथील हालबा महासंघाच्या कार्यक्रमात बोलताना गडकरी म्हणाले. या कार्यक्रमात बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, मी ब्राह्मण जातीचा आहे. आमच्यावर परमेश्वरानं सर्वात जास्त काय उपकार केले असतील तर ते म्हणजे आम्हाला आरक्षण नाही. महाराष्ट्रात ब्राह्मणांना जास्त महत्त्व नाही, पण उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ब्राह्मणांना खूप महत्त्व आहे. मी तिकडे जातो तेव्हा दुबे, त्रिपाठी, मिश्रा या ब्राह्मण समुदायाचं जे आहे राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे मराठा जातीचं महत्त्व आहे तसं तिकडे ब्राह्मण समाजाचं महत्त्व आहे. मी त्यांना म्हणालो की मी जातपात मानत नाही. कोणताही माणूस हा जात, पंथ, धर्म, लिंग यापैकी कोणत्याही घटकांमुळे मोठा होत नाही, तर तो गुणांमुळे मोठा होतो. समाजात ज्यांची मुलं बाळं चांगली शिकली आहेत त्यांना समाजामध्ये सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगतीसाठी तरुण मुलांना दिशा मिळवून दिली पाहिजे, असं या कार्यक्रमात बोलताना केंद्रीय नितीन गडकरी म्हणाले. सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव असतो, नितीन गडकरी. पुढे या कार्यक्रमात बोलताना नितीन गडकरी म्हणाले, प्रत्येकाने चांगलं काम करायला हवं, त्याचं श्रेय निश्चित मिळतं, परंतु राजकारण्यांच्या जवळचे कंत्राटदार, आर्किटेक्ट्स यांना काम द्या, त्याला देऊ नका, असं सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव असतो. त्यावर मार्ग काढत चांगल्या दर्जाचं काम करायला हवं, असं देखील मंत्री नितीन गडकरी म्हणाले.
की आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्त्व नाही या बामणाचं, पण उत्तर प्रदेश बिहारमध्ये महत्त्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो ते सगळे लठ्ठेबाज आहे, दुबे, त्रिपाठी, मिश्रा, आणि त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे मराठा जातीचं महत्त्व आहे तसं उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणाचं महत्त्व आहे. तर ते मला सांगतात, तर त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणाने मोठा आहे.